माझ्या बच्चूला पायाला फोडी आली. तिला ना दवाखान्यात गेलं, गोळी आणलं, ट्यूब आणलं. आता तिला गोळी चारा लागले आणि ती कशी नाटक करती बघा, काय काय करती. ती लय रगील आहे आणि काही करती, हसती. मी गोळी खा म्हणलं ना, ते बाहेर काढती, बाहेर काढते आणि बाहेर काढल्याचे नंतर आणि चावून खाती मारक्या म्हशीगत. हे बघा काय करते आता नाटक. बचू लई चालू झाली आता. <laughs> बाहेर काढते आता. हां, आणि बाहेर काढली ना, चावून चावून खाते. ऐका, ती म्हैस कसं खाती ना तसं खाती. आणि मी पाणी टाकल्यावर अजून खात आहे, अजून गिळत आहे. माझ्या बच्चू लय आगाव झाली, मला लय त्रास देते. काय करावं आता? आता बघा उठायचं प्लान आहे, संपले मग आता खाऊन झाले. ते दगड कसं खातात ना कार कार कार, तसं खाऊन टाकले डुक्कर तोंडाची. आता मला होते हे तेवढं ते पायाला लावलं. आता कामाची गडबड आहे, कामाला सुद्धा जायचं आहे. लय खूप वेळ झालं होता. बच्चूला सगळं जखमीवर मी मलम लावलं बचवीला. आणि काय सांगावं आता, बचवीला सगळ्या पायाला फोड्या झाल्या, सगळ्याकडं ट्यूब लावलं मी. आता बच्चूचे नाटक नुसतं चालू झाल्या. इकडं इकडं हालती, तिकडं हालती. काय सांगावं आता तिचं नाटक. आता बघा तिचं नुसतं नाटक बघा. तिचं काय सांगायचं, तिचं कसं काम करायचं कळतच नाही आहे. आता बघा तिथं झोपली बघा, आता झोपली. आता ती काय काय विचार करते, जरा उठू का झोपू का, उठू का झोपू का करा लागली आणि तोंड झाका लागली. गोळी तर खाऊन टाकली दगडागत कार कार. आली बघा कशी. जा बच्चू, तू जा, जा तू का, तू जा, तू जा तू. मी दीदी राहणार आहे, दीदीला घेऊन जा तू. जा येडे येडे येडी.